हा? माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज? मला मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का?
नमस्कार मित्रांनो, गावगाडा डॉट कॉममध्ये मी श्याम पाटील आणि आज आपण चर्चा करणार आहोत सरकारने KARJMAFI न करण्यामागे नेमकं काय प्लॅनिंग आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण KARJMAFI न करण्यामागे सरकारचा काय डाव शिजतोय हे तुम्हालाही समजेल. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री AJIT PAWAR यांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. निवडणुकीत लाडक्या बहिणींना पंधराशेचे एकवीसशे करू, शेतकऱ्यांना सरसकट KARJMAFI दिली जाणार, आम्ही निवडून आल्यावर याव करू त्याव करू अशा एक से बढकर एक आश्वासनांनी निवडणूक प्रचार या महायुतीच्या नेत्यांनी गाजवला होता. मग काय, आलं ना महायुतीचं सरकार, आणि तेही फुल मॅजॉरिटीने. नव्या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प. लोकांना दिलेली आश्वासने अजूनही ध्यानात होतीच आणि अर्थसंकल्पातून त्यांना ती आश्वासने पूर्ण होतील अशी अपेक्षा देखील होती. पण लोकांना मिळालं तर काहीच नाही आणि अपेक्षाभंग मात्र झाला. त्यातल्या त्यात महायुतीच्या मंत्र्यांची अर्थसंकल्पाच्या तोंडावर संभ्रम निर्माण करणारी स्टेटमेंट येऊ लागली. कर्जमाफीबद्दल एकदा महायुतीतील मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले
खरं तर कर्जमाफीच्या बाबतीत एक महत्वाचं मिश्किलपणे वक्तव्य केलं तुम्ही, पण महत्वाचं वक्तव्य केलं. अं, पुढच्या निवडणुकीपर्यंत मग वाट पाहावी लागणार.
असं नाही मी म्हटलं. मी म्हटलं पाच वर्षाचा जाहीरनामा आहे, आर्थिक परिस्थिती बघून शासन KARJMAFI करणार आहे.
हसन मुश्रीफ म्हणाले की घोषणापत्र हे पाच वर्षासाठी असते, पाच वर्षात KARJMAFI कधीही करता येईल. स्वतः अर्थमंत्री महोदय मागे एकदा म्हणाले होते की माझ्या भाषणात तुम्ही कधी KARJMAFI शब्द ऐकलाय का? तर याआधी काय झालं हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, पण इथून पुढे काय होणार हे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. मित्र हो, तुम्ही अजूनही गावगाडा डॉट कॉमला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ सहज पाहता येतील. तर मित्र हो, अर्थसंकल्प सादर झाल्यापासून अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या की राज्य कर्जबाजारी झाले, संकल्प काहीच कामाचा नाही, शेतकरी हिताचे कुठलेही निर्णय घेतले गेले नाहीत. एक प्रकारे हे खरंही आहे. पण मित्र हो, यामागे एक सत्य दडलंय, एक रणनीती सुरू आहे. सरकारकडे KARJMAFI करायला पैसे नाहीत का? राज्य आर्थिक संकटात आहे का? तर नाही मित्र हो, सरकार तुम्हाला दिलेली आश्वासने पूर्ण करणार. आणि सुरेश धस यांच्या भाषेत सांगायचं तर नव्याण्णव टक्के नाही तर शंभर टक्के पूर्ण करणार. पण कधी करणार? मित्रांनो, जशी निवडणूक जवळ आल्यावर लाडकी बहीण योजना सुरू होते, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ झालं, अगदी त्याचप्रमाणे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका जवळ आल्या रे आल्या की सरकार कर्जमाफीची घोषणा करणार.
लाडक्या बहिणींचे पंधराशेचे एकवीसशे देखील करणार. आता जर तुम्हाला KARJMAFI दिली तर दोन हजार एकोणतीस पर्यंत तुम्ही विसरताल की राव. सरकार तोट्याचा व्यवहार कशाला करेल? पुढच्या निवडणुकीत KARJMAFI चा सरकार पुरेपूर फायदा उचलणार, जसा आताच्या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा फायदा उचलला. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.